गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
कोरोचीतील एकावर कोयत्याने हल्ला, एकास अटक. हातकणंगले तालुक्यातील कोरोची येथे अमोल बेकरी पाठीमागे श्रीनिवास चंद्रकांत खंदारे व रमेश वामन पिसाळ हे एकमेकांचे शेजारी राहण्यास आहेत. शेजारी राहत असलेले रमेश पिसाळ हे गेले सहा महिन्यापासून दारू पिऊन श्रीनिवास खंदारे यांच्या घरातील आई, पत्नी व श्रीनिवास यांना वारंवार शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देत होते. दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी श्रीनिवास हे त्यांच्या घरी झोपले असता शेजारी राहणारे रमेश पिसाळ यांनी श्रीनिवासचे पत्नी व आई यांना शिवीगाळ करून धमकी देत असताना श्रीनिवास हे विचारण्यासाठी गेले होते. त्यांनाही शिवीगाळ करून भांडण काढून त्यांच्या हातातील कोयत्याने उजव्या हाताच्या मनगटाला व बोटाला जखमी केल्याने श्रीनिवास हे I G M येथे जाऊन उपचार घेऊन स्वतः पोलीस ठाणे येथे रमेश पिसाळ याच्यावर गुन्हा दाखल केला आहे व पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल गायकवाड हे करीत आहेत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.